मित्रांनो, बऱ्याच दिवस झालं महाराष्ट्र शासनाची कोणतीच सरळ सेवा भरती येत नव्हती, तर आता महाराष्ट्र शासनाची सरळ सेवा भरती आलेली आहे, ज्याला की मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के हाच मित्रांनो अभ्यासक्रम आहे. पगार जर म्हणाल तर प्रति महिना मित्रांनो पंचवीस हजार पाचशे प्रति महिना एवढा पगार आहे. पुरुष आणि महिला दोन्ही पण या ठिकाणी फॉर्म भरू शकता, परंतु महिलांनी हा फॉर्म का अवश्य भरावा ते पुढं पुढं तुम्हाला समजेलच, मी ते सांगणारच आहे. दहावी पास असेल तरी पण तुमच्यासाठी यामध्ये भरपूर पदं आहेत. ग्रॅज्युएशन असाल तरीसुद्धा तुमच्यासाठी भरपूर या ठिकाणी पदं असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचा आहे आणि तुमच्या जिवलग नातेवाईक मित्रमंडळीपर्यंत तुम्हाला वाटतं की त्यांना पण ह्या माहितीचा फायदा व्हावा तर नक्की त्यांच्यापर्यंत सुद्धा अवश्य अवश्य ही माहिती शेअर करा. आणि तुम्ही अजूनही जॉईन झाला नसेल ऑल इन वन आपल्या सरळ सेवा आणि रेल्वे मार्गदर्शक या बॅचमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला live class, recorded class, notes, test सगळंच तुम्हाला एकाच ठिकाणी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जातं, एक वर्ष व्हॅलिडिटीचं. तर नक्की मित्रांनो या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे, कारण रेल्वेच्या सुद्धा सध्या भरपूर जाहिराती चालू आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये त्यात तुम्हाला लिंक दिलेली आहे. सध्या जर म्हणाल तर साठ हजारापेक्षा वेगवेगळ्या भरत्या चालू आहेत, त्याच्या सर्वांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तात्काळ तुम्ही फॉर्म तो सुद्धा तुम्ही भरून घ्यायचा आहे. जे विद्यार्थी जॉईन झाले नसतील मित्रांनो आपल्या या बॅचमध्ये तर नक्की जॉईन व्हा. फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड केलं जातं. पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण ॲड केलं जातं, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी पण भेटत राहतात. आणि जसं की ही भरती जी आहे तर महाराष्ट्र शासनाची आहे, आदिवासी विभाग, त्यामुळं इथं तुम्हाला सेंट्रलचे डॉक्युमेंटचा ताण घ्यायची गरज नाही. आपल्या महाराष्ट्रातील सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, त्यामुळे त्याचा पण बिलकुल तुम्ही ताण घेऊ नका मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी माहिती आपण देत आहोत, आदिवासी विभागमध्ये ही भरती आलेली आहे मित्रांनो. सरळ सेवा भरती आहे, स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस. आता मुद्दा असा आहे की यापूर्वी पण ही भरती आलेली होती, परंतु ती भरती कॅन्सल झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अगोदर फॉर्म भरले होते तर त्यांची फी रिफंड करण्यासाठी पण लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देतोय, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं डिटेल भरा. त्या डिटेलमध्ये तुम्हाला तुमची फी वापस भेटणार आहे, ज्यांनी अगोदर फॉर्म भरले होते त्यांच्यासाठी. आणि पुन्हा सगळ्यांनीच पुन्हा एकदा नव्याने फॉर्म भरायचा आहे. पुन्हा या ठिकाणी सर्व प्रक्रिया पहिल्यापासून होणार आहे असं स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे. तर यामध्ये वेगवेगळी पदं आहेत, वेगवेगळी पदं आहेत. मग आता वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी वेगवेगळे फॉर्म भरायचे का, तर येस, प्रत्येक पदासाठी तुम्ही सेपरेट सेपरेट फॉर्म भरायचा आहे असं पण पुढं पुढं सांगितलेलं आहे. मी संपूर्ण या ठिकाणी जाहिरात वाचल्यामुळं मी सुरुवातीलाच तुम्हाला जी महत्त्व महत्त्वाची माहिती आहे ती सांगत आहे, ऑफिशियली तर दाखवणारच आहे. कधीपासून कधीपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी जर बघितलं तर बारा तारखेपासून, ओके, म्हणजे ऑलरेडी या ठिकाणी आपण जर बघितलं जाहिरात डिक्लेअर झालेली आहे, परंतु अजून फॉर्म भरायला त्यांची डेट कधी दिली तर बारा तारीख, तेव्हापासून ते अगदी दोन तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म भरायचा आहे. ओके, आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक या संकेतस्थळावरती तुम्हाला नंतर कळवला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आपण आपला अभ्यास आता चालू ठेवा, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के. मग आता वेगवेगळ्या या ठिकाणी जर आपण बघितलं तर वेगवेगळी या ठिकाणी पदं आहेत. ओके, वेगवेगळी पदं आहेत.
आता कोणत्या पदाला नेमका फॉर्म भरावा, सगळ्यालाच भरावा तर फी तर जास्त जाईल, परीक्षा फी, ठीक आहे. त्यामुळं आपण कोणत्या पदाला फॉर्म भरावा त्याच्याबद्दल पण शेवटी शेवटी डिस्कस करूया. अगोदर आपण बघूया की नेमकी यासाठी पात्रता काय लागते, ठीक आहे. हे वेगवेगळ्या ठिकाणी पदानुसार त्यांनी दिलेले आहेत की बाबा कोणकोणते पदं आहेत, इथं दहावीवरून पण आहेत, ग्रॅज्युएशनवरून पण आहेत, सगळ्यांसाठीच आहेत, काय ताण घ्यायची गरज नाही. मग अगोदर बघूया नेमकी पात्रता काय आहे, वय आहे का नाही, नाहीतर वयच बसत नसेल तर पुढं बघ ऐकून तरी काय उपयोग नाही, ठीक आहे. त्यामुळे अगोदर वय बसतंय का बघूया मित्रांनो. आणि आपल्याला तर माहिती वय तर मित्रांनो या ठिकाणी बसणारच आहे, कारण सरळ सेवेला जास्त वय असतं रेल्वेपेक्षा आणि बाकी परीक्षांपेक्षा. मग आता बघा, पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला या ठिकाणी रहिवासी असणं गरजेचं आहे, भारताचा नागरिक आणि महाराष्ट्राचा रहिवासी. त्यामुळे यू पी बिहारवाले बाकीच्या राज्यातले कटले या ठिकाणी, फक्त महाराष्ट्राचा आपण या ठिकाणी असाल तरच फॉर्म भरू शकता. त्यामुळं डोमिसाईल सर्टिफिकेट अवश्य आहे, काढून घ्यायचं आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. मग इथं जर बघितलं तर या ठिकाणी एक अकरा दोन हजार चोवीस एक अकरा दोन हजार चोवीस या तारखेला तुमचं कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आहे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष पाहिजे आहे. हे कोणासाठी आहे तर हे ओपन कॅन्डिडेटसाठी आहे, अनरिझर्व कॅन्डिडेटसाठी हे वय आहे. मग बाकी कॅटेगरीला आपल्याला तर माहितीच आहे, यामध्ये मित्रांनो सवलत दिलेली असते पाच वर्षाची, म्हणजे बाकी विद्यार्थी या ठिकाणी त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. ओके, वयाचा तर मुद्दा क्लिअर झाला. ओपनसाठी अडतीस आहे आणि बाकी सगळ्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना किती आहे मित्रांनो, अडतीस वर्ष. आता जुने विद्यार्थीमध्ये सर आता आम्ही तर एज बार झालो, त्यावेळेस मी बसत होतो, तुम्ही जर त्यावेळेस पात्र होता तर यावेळेसही तुम्ही पात्र आहात, कारण जे जुने विद्यार्थी आहेत ज्यांनी अगोदर फॉर्म भरले होते आदिवासी विभागचे तर त्यांना मित्रांनो सूट दिलेली आहे, ठीक आहे. त्यामुळे त्यांनी काय ताण घ्यायची गरज नाही. मग आता इथे जर बघितलं तर या ठिकाणी काय लागतं मित्रांनो, या ठिकाणी पहिलं पद जे आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, ओके, तर या ठिकाणी कोणत्याही शाखेची तुमच्याकडे डिग्री असेल, ओके, ज्याला की तुम्हाला द्वितीय श्रेणीमध्ये तुम्ही उत्तीर्ण असाल पाहिजे, सेकंड क्लास तरी कमीत कमी भेटला पाहिजे, तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. दुसरं या ठिकाणी संशोधन सहाय्यक आहे, इथं सुद्धा तुम्हाला ग्रॅज्युएशन असेल तरी फॉर्म भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी उपलेखापाल मुख्य लिपिक आहे, याला सुद्धा तुम्हाला या ठिकाणी ग्रॅज्युएशन असेल तरी सुद्धा तुम्ही बिनधास्त फॉर्म भरू शकता. आदिवासी विकास निरीक्षक वेतन श्रेणी एस थर्टीन, तर यासाठी सुद्धा तुमच्याकडे ग्रॅज्युएशन जरी असेल निव्वळ तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी बिनधास्त फॉर्म भरायचा आहे. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक यासाठी जर बघितलं तर याला सुद्धा तुम्हाला फक्त ग्रॅज्युएशन असेल तरी पण फॉर्म भरू शकता. पण तुमचा ग्रॅज्युएशनला जर गणित अर्थशास्त्र हे विषय असतील तर प्राधान्य दिलं जाईल. प्राधान्य म्हणजे समजा तुर तुम्हाला पण साठ पडले, दुसऱ्याला पण साठ पडले आणि साठवरती कट ऑफ लागला तर ज्यांच्याकडे हे विषय आहेत त्यांना फक्त घेतलं जाणार, पण तुम्हाला जर एकसष्ट पडले तर तुमचा विचार केला जातो, त्यामुळे त्याचा काय ताण घ्यायची गरज नाही. फक्त ग्रॅज्युएशन असेल तर बिनधास्त भरून घ्या. लघुटंक लेखकसाठी तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, तर टायपिंग पाहिजे आहे, दहावी पाहिजे आहे. अधीक्षक पुरुष यासाठी जर बघितलं तर अधीक्षक पुरुषसाठी काय पाहिजे मित्रांनो, तर तुमच्याकडे या ठिकाणी काय पाहिजे आहे तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील आपल्याला पदवी पाहिजे आहे, ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. अधीक्षक स्त्रीसाठी जर आपण बघितलं तर मित्रांनो त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी काय पाहिजे आहे, एज्युकेशन पाहिजे आहे. गृहपालसाठी जर आपण बघितलं तर गृहपाल यामध्ये जर आपण बघितलं तर काय दिलेलं आहे तर मान्यताप्राप्त विद्यापीठात समाजकार्य, समाज कल्याण प्रशासन, आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन यामध्ये काय पाहिजे मित्रांनो तर पदव्युत्तर पदवी या ठिकाणी पाहिजे आहे. तसंच या ठिकाणी गृहपाल स्त्रीसाठी सुद्धा तेच एज्युकेशन तुम्हाला मागितलेलं आहे. ग्रंथपाल, त्या त्या ग्रंथपाल याच्यामध्ये तुमचं पदवी का पाहिजे आहे. सहाय्यक ग्रंथपालमध्ये पण तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो तर या ठिकाणी काय दिलेलं आहे की ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे आणि ज्यांनी मान्यताप्राप्त संस्था किंवा महाविद्यालयाचे ग्रंथालय प्रशिक्षण ज्यांचं झालं आहे तर ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. बरं, आता राहिला प्रयोगशाळा सहाय्यकचा प्रश्न, तर इथं फक्त ज्यांचं दहावी झालेलं आहे, टेन्थ पास, तर बिंदास तुम्ही फॉर्म भरू शकता. कोणताही एक्स्ट्रा एज्युकेशनची तुम्हाला काही गरज नाही. कशासाठी तर प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी. ओके, प्रयोगशाळा सहाय्यकला दहावी पास असेल तरी पण बिंदास फॉर्म भरू शकता. कॅमेरामॅनला त्या रिलेटेड एज्युकेशन पाहिजे मित्रांनो, त्या त्या रिलेटेड. त्यानंतर कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, तर या ठिकाणी जर आपण बघितलं शिक्षण विस्तार अधिकारी कनिष्ठ यामध्ये कोणत्याही शाखेतील मित्रांनो विद्याशाखेतील पदवी उत्तीर्ण पाहिजे आहे किंवा याबाबत शासनाने तिचे समतुल्य असणारे घोषित केलेली या ठिकाणी अन्य कोणती अर्हता चालेल. ओके, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन असेल तरी पण तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. डिग्री पाहिजे तुमच्याला या ठिकाणी. ओके, कोणत्याही शाखेतील चालेल, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स. त्यानंतर या ठिकाणी लघुलेखकसाठी तुमच्याकडे टायपिंग पाहिजे आहे, आपण त्याच्या रिलेटेड या ठिकाणी बघू शकता. ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम तर टाकणारच आहे. त्यानंतर लघुलेखकसाठी या ठिकाणी तुम्हाला टायपिंग पाहिजे आहे मित्रांनो. त्यानंतर आता हे झाले, आता हे जे काय पदं आपण पाहिली सतरा वेगवेगळी पदं आहेत. तुम्हाला आता कसा या ठिकाणी फॉर्म नेमका चूज करायचा आहे, कुठं भरायचा ते पण आपण बघणार आहोत. अगोदर या ठिकाणी अर्हता गणण्याचा दिनांक हे तर मी तुम्हाला सांगितलंच बाबा एक तारखेपासून, म्हणजे एक तारखेला, ह्या तारखेला तुमचं किती वय आहे, ओपनसाठी तुमचं अठरा पाहिजे या तारखेला, आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी म्हणजे कमीत कमी अठरा पाहिजे सर्वांसाठी आणि जास्तीत जास्त ओपनसाठी अडोतीस पाहिजे आणि बाकीच्या सर्वांसाठी त्रेचाळीस पाहिजे आहे या तारखेला. ठीक आहे, ज्यांनी अगोदर फॉर्म भरले होते तर त्यांनी त्या त्या तारखेला म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही पात्र असाल तरीसुद्धा चालतं, वय वाढलं म्हणून तुम्हाला रिजेक्ट केलं जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग याची निवड कशी होणार आहे? मी तर थंबनेलवर सांगितले की एकच परीक्षा आहे. हो मित्रांनो, एकच परीक्षा आहे, ऑनलाईन परीक्षा असणार आहे आणि फक्त मराठीमधूनच ही परीक्षा होणार आहे. ओके, इथं स्पष्टपणे दिलेलं आहे सर्व पदांसाठी फक्त मराठी माध्यमातून ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी होणार आहे. एकूण जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान म्हणजे जी के आहे आणि बौद्धिक चाचणी म्हणजे गणित बुद्धिमत्ता आहे. तर प्रत्येक विषयाकरता पन्नास गुण या ठिकाणी दोनशे गुणांची अशी परीक्षा असणार आहे. शंभर प्रश्न दोनशे गुण असा या ठिकाणी क्रायटेरियांचा असणार आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. आणि दोन तास तुम्हाला या ठिकाणी तब्बल वेळ दिलेला आहे, त्यामुळे वेळ भरपूर आहे. या ठिकाणी जर बघितलं फक्त टायपिंगसाठी या ठिकाणी काय केलं आहे, पंचवीस पंचवीस गुण दिलेला आहे टायपिंगसाठी. बाकी सर्वांसाठी जर आपण बघितलं तर सर्वांसाठी काय मित्रांनो दोनशे गुणांची ही परीक्षा असणार आहे.
परीक्षा शुल्क भरपूर ठेवलेलं आहे. ओके, हजार रुपये फी ठेवलेली आहे, हजार रुपये. आता प्रत्येकाला वेगवेगळी फी आहे, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे ज्याला जागा जास्त आहे तुमच्या कॅटेगरीला त्यालाच तुम्ही फॉर्म भरा. प्रत्येकाला जर भरायचा म्हटलं तर एकूण सतरा पोस्ट आहेत, त्याला पाच सहाला जरी तुम्ही ॲप्लिकेबल असाल तरी पण पाच सहा हजार जातील तुमचे. त्यामुळं या ठिकाणी जास्त फॉर्म मी तर म्हणेल की जर क आर्थिक परिस्थिती बेताची असेल तर चूज करून फॉर्म भरा. एक ठीक आहे बाबा, जास्त ज्या ठिकाणी जागा आहेत तो तुम्ही फॉर्म भरा. ॲक्च्युली असं लुटाय नाही पाहिजे होतं विद्यार्थ्यांना, ह्यांनी एकच जाहिरात आहे म्हटल्यावर प्रेफरन्स द्यायला पाहिजे होतं ना, जसं आता रेल्वेने केलेलं आहे एन टी पी सीला की बाबा तुम्ही स्टेशन मास्तरला भरू शकता आणि बाकीच्या अजून ह्या त्याला भरू शकता ग्रॅज्युएशनवरून, फक्त प्रेफरन्स द्यायचे होते. तसं ह्यांनी केलं असतं तर चाललं असतं, सतरा पदाला प्रेफरन्स द्या ज्याला ज्याला पात्र आहे. पण हे सगळे लुटायचा धंदा आहे. परंतु असू द्या, आता आपल्यालाच गरज आहे नोकरीची म्हणल्यावर आपणच आता काय करायचं आहे, तळमळीने अभ्यास करायचा आहे. जास्त या दिवस ह्या प्रोसेसमध्ये राहायचं नाही, तळमळीने अभ्यास करून यातून निघून जायचं, नोकरी लागायचं, कमवायला लागायचं. ठीक आहे, कारण हे बघा हे सगळे सरकारचे म्हणजे खूप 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 बेकार सिच्युएशन, विद्यार्थ्यांना लुटण्याची खूप खूप म्हणजे याच्यासारखी खालच्या दर्जाची विचारप्रणाली मला तरी वाटत नाही की अजून विद्यार्थ्यांबाबत कोणती असू शकते. ठीक आहे, तर हे सरकारने याचा गांभीर्याने विचार ॲक्च्युली करायला पाहिजे होता. पण असू दे, आता आपण यामध्ये जास्त आंदोलन वगैरे करण्यामध्ये जर पडला तर काय होईल मित्रांनो, तर अजून तुम्ही डायव्हर्ट होचाल. त्यामुळं चाललंय चालू द्या, वर्षानुवर्ष हेच चाललेलं आहे. I B P एसने आपल्याला लुटलं, टी सी एसने लुटलं, आता ही परीक्षा पण I B P such घेते. ओके, मागं आपण आंदोलन करू करू थकलो, काही झालं नाही, कारण शेवटी काय आहे हे संगनमत सरकार कंपन्या ह्यांचं चाललेलं आहे. असो, तर हजार रुपये फी आहे बघा. आणि या ठिकाणी मागासवर्गीय जे असतील, माजी सैनिक असतील, त्यांना पण काही लई मोठी सूट दिली नाही, फक्त दहा टक्के सूट दिली, म्हणजे त्यांना पण नऊशे रुपये ठेवलेले आहे. ओके, आणि ही नॉन रिफंडेबल आहे. तसं रेल्वेचं या बाबतीत चांगलं आहे. रेल्वे काय करतं आहे, घेतानाच फी कमी घेते आणि तुम्ही परीक्षेला नुसतं जाऊन जरी बसला तर सगळीच्या सगळी फी तुमच्या अकाउंटला पाठवते रेल्वे. ओके, त्यामुळे रेल्वेचे फॉर्म भरून घ्या. तुम्हाला पण कसं आहे, चांगल्याची किंमत लवकर कळत नाही. ओके, रेल्वेचे एवढ्या भारी मराठीतून परीक्षा आहे, जागा एवढ्या मोठ्या आहेत, पण तरी पण तुम्ही, आणि महाराष्ट्रामध्येच नोकरी पण लागणार आहे, पेपर मराठीमधून आहे, फॉर्म भरायची डेट अजून आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं लिंक दिलेले आहे. मी सोबत तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये एवढं सगळं कंटेंट प्रॉपर देतो आहे. पण कसं आहे, आपलं जे काय म्हणतात ना बाबा, चाललंय चलू द्या. ओके, त्यामुळे मग तुम्हाला हे असलं आलं की मग हे तुमच्यासाठी मग बरंच आहे म्हणायचं एक प्रकार, नाही का. रेल्वेचा आहे, भरून टाका फॉर्म, अजून पण डेट आहे. ठीक आहे, याचा पण भरायचाच आहे, त्याचा काय आता दुसरा पर्याय पण नाही तुमच्याकडे, पण रेल्वेचा पण भरा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, बारावी झाला असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर रेल्वेचा बिंदास भरा. बघा या ठिकाणी जर बघितलं तर अर्ज करण्याची पद्धत कशी आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय मित्रांनो, तर त्या लिंकवरती जाऊन तुम्ही काय करायचं आहे, हा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. मग आपण काय पाहिलं, पात्रता पाहिली, वयोमर्यादा पाहिली, अभ्यासक्रम पाहिला, ठीक आहे, त्यानंतर कधीपासून कधीपर्यंत भरायचे ते पाहिलं महत्त्व महत्त्वाचं. मग आता या ठिकाणी फॉर्म नेमका कशाला भरावा आणि कसं चूज करा की कोणत्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे. समजा ह्यातला एक पद आपण घेतलेला आहे, ठीक आहे, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक नावाचंही पद आहे, याला पण ग्रॅज्युएशनवरून तुम्ही भरू शकता. सिनियर क्लर्क ओके म्हणून आहे, वरिष्ठ लिपिक म्हणून एक आहे. तर याला टोटल जागा जर आपण बघितलं तर टोटल जागा मित्रांनो या ठिकाणी एकसष्ट टोटल जागा आहेत. किती आहेत? एकसष्ट टोटल जागा आहेत. मग आता कसं करायचं बाबा, कसं करायचं या ठिकाणी? तर समजा तुमची कास्ट कोणती आहे बघायचं. ओके, समजा तुमची कास्ट कोणती आहे, भजक आहे. ओके, भजक ही कास्ट आहे आणि तुम्ही या ठिकाणी सर्वसाधारणमध्ये बघाल तर एक जागा आहे, ठीक आहे, आणि बाकी कॅटेगरीला कोणतीच जागा नाही, ठीक आहे, बाकी कॅटेगरीला. सोबतच या ठिकाणी जर बघितलं तर अराखीवमध्ये जर आपण बघितलं, ठीक आहे, अराखीवमध्ये जर बघितलं तर अराखीवमध्ये या ठिकाणी पाच पदं आहेत, म्हणजे टा एक प्लस पाच अशी या ठिकाणी जर आपण बघितलं तर किती होतं मित्रांनो, सहा पदं आपल्याला या ठिकाणी आहेतच असं म्हणायचं. बाकी या ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरीला पण गेलेले आहेत. मग या ठिकाणी आपल्या कॅटेगरीला कमीत कमी एखादा तरी जागा असली पाहिजे, असं करून या ठिकाणी आपण फॉर्म भरायचा आहे. ओके, झिरो जर असेल तर काय होते, तसं पण त्यांनी सांगितलं की वाढण्याची शक्यता आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलं की जेव्हा एखाद्या कॅटेगरीला नसेल असं स्पष्टपणे दिलेलं आहे, परंतु ते वाढतील त्यावेळेस वाढतील, परंतु आता पण आपण कमीत कमी एखादं पद असेल आपल्या कॅटेगरीला, कारण ओव्हरऑल यांनी खूप सतरा पदं दिलेली आहेत आणि सहाशे पंधराच्या आसपास पदं आहेत, सहाशे पंधराच्या आसपास. ओके ओके तर इथं यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे की बाबा या ठिकाणी मुद्दा क्रमांक तीनमध्ये जर बघितला, प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद संवर्गामध्ये काही समांतर आरक्षण पदे उपलब्ध नाहीत. तथापि जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जाहिरातीत नमूद नसलेल्या समांतर आरक्षणाकरता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान पदसंख्येमध्ये बदल किंवा वाढ होण्याची शक्यता लक्षात घेता एखाद्या समांतर आरक्षणासाठी पद उपलब्ध नसले तरीही उमेदवारांनी सदर जाहिरातीस अनुसरून अर्ज करावेत असं त्यांनी सांगितलं की नंतर वाढतील अशी शक्यता त्यांनी काय केलेली आहे, वर्तवलेली आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी फॉर्म भरायला काही अडचण नाही, आपला अभ्यास चालू ठेवायला काही अडचण नाही. आणि ज्या महिला या ठिकाणी महिला आरक्षणाचा दावा करतात, ठीक आहे, दावा करतात, तर महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्र राज्याचा अधिवास असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करावे. म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला गरजेचं आहे महिला आरक्षण. ओके, तुम्हाला जर महिला आरक्षण या ठिकाणी पाहिजे आहे तर दुसरं तिसरं काहीच करायचं नाही, फक्त डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. ओके, डोमिसाईल सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. प्रत्येक परीक्षेला डोमिसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी लागत असतं. आणि या भरतीव्यतिरिक्त अजूनही मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं साठ हजार भरत्या वेगवेगळ्या चालू आहेत. ओके, एन टी पी सीची अजून चालू आहे, लास्ट डेट संपण्याची वाट बघू नका. सगळीच्या सगळी बिचारे रेल्वे तुमची फी रिटर्न करतंय. ठीक आहे, घेताना ओपन कडून पाचशे रुपये घेतंय, बाकीच्यांकडून अडीचशे रुपये घेतंय, परंतु तुम्ही नुसतं पेपरला जाऊन जरी बसला, ओके, सी बी टी वनला नुसतं जाऊन जरी बसला तरी तुमचे सगळेच्या सगळे काय करते, बँक अकाउंटमध्ये तुमचे ट्रान्सफर करते, रिटर्न देते पैसे रेल्वे. ठीक आहे, मराठीमधून पेपर असतो या ठिकाणी, जॉब पण महाराष्ट्रामध्येच लागतो, फॉर्म भरताना तसं मेन्शन करायचं असतं कुठं भरायचा आहे फॉर्म. त्यामुळे तो एन टी पी सीचा तुम्ही ग्रॅज्युएशन झालं तर भरा, तुमचं ग्रॅज्युएशन या ठिकाणी नसेल झालं तर N T P C under graduate भरा. ठीक आहे, दोन वेगवेगळ्या जाहिरात आलेल्या आहेत. बारावी झाला असेल तर हा बारा, ओके, बारावी झाला असू द्या, बारावीच्या पुढं कुठेही शिक कोणतंही शिक्षण असू द्या, ग्रॅज्युएशन, मास्टर काही असू द्या, तरी पण N T P C under graduate तुम्ही भरू शकता. जर तुमचं बा बारावीच्या पुढं तुमचं ग्रॅज्युएशन झालं आहे तर तुम्ही N T P C graduate भरा मित्रांनो या ठिकाणी. ठीक आहे, लास्ट डेट तेरा तारीख आहे आणि बारावीवरून जे आहे तर बारावीची लास्ट डेट आहे वीस ऑक्टोबर, तर हा पण फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, हे महत्त्व महत्त्वाचे आहेत. कोकण रेल्वेचा नाही भरला तर चालतोय, कारण ते शक्यतो काय केलेलं आहे मित्रांनो, प्रकल्पग्रस्तांना त्यामध्ये प्राधान्य दिलं आहे. त्यामुळे मी नाही म्हणत की कोकण रेल्वेचा भरायलाच पाहिजे, जसं की एन टी पी सीचा भरायलाच पाहिजे असं म्हणतो, तसं कोकण रेल्वेचा मी तर या ठिकाणी नाही सांगत. आता ज्यांचं दहावी झालेलं आहे आणि ज्यांची हाईट वगैरे बसते त्यांच्यासाठी एकोणचाळीस हजार जागांची या ठिकाणी भरती आली एस एस सी जी डीची. तर तरुण तरणी बांड पोरं जे आहे ज्यांना रनिंग वगैरे आवडते तर ते या ठिकाणी काय करू शकतात, एस एस सी जी डीला ट्राय करू शकतात. चांगला आहे बघा, या ठिकाणी जागा भरपूर आहेत. ठीक आहे, जागा भरपूर आहेत आणि ह्या सगळ्यांची तयारी आपण फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये करून घेतो मित्रांनो, फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. ठीक आहे, ॲक्च्युअली त्याची एकोणीसशे नव्याण्णव फी आहे, परंतु सध्या ऑफरमध्ये फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये हे सर्व तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आणि हे सर्व आपण EXAMWADI टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी टाकलेलं आहे, तर टेलिग्राम चॅनल आपण जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक दिलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कुठंही एवढ्या कमी फीमध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशन आणि एवढं सारं कंटेंट तुम्हाला मित्रांनो शोधूनही सापडणार नाही. त्यामुळं ऑफर संपण्याच्या अगोदर नक्की नक्की या दोनशे नव्याण्णवच्या बॅचला आपण जॉईन व्हायचं आहे. ऑलरेडी तुम्ही जॉईन झाला असेल तर आपल्या इतर मित्रमैत्रिणींनासुद्धा या ठिकाणी तुम्ही याच्याबद्दल माहिती द्यायची आहे, जेणेकरून त्यांना पण या ऑफरचा लाभ भेटून जाईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.